सगळ्यांसोबत.
तर मॅम, मला म्हणजे आता मी अ, सर्वांना रिझल्ट तर माहिती आहे, पण परत एकदा सांगते. अकरा वर्षाची होते तेव्हापासून मला टाईप वन डायबिटीस आहे. असं म्हणतात की या टाईप वन डायबिटीसमध्ये इन्सुलिन हे बॉडीमध्ये तयार होत नाही. जे पॅनक्रियाज आपलं स्वादुपिंड असतं त्याच्यामध्ये जे इन्सुलिन असतं ते तयार होत नाही, अ, असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. आणि मला असं पण सांगितलं होतं की आयुष्यभर इन्सुलिन घ्यायलाच लागेल. आणि आता मागे दोन चार दिवस झाले आम्ही रिपोर्ट काढला, म्हणजे बॉडीमध्ये इन्सुलिन तयार होतंय की नाही. आणि माझ्या बॉडीमध्ये ना आता अ, थोड्याफार म्हणजे थोड्याफार प्रमाणात तरी इन्सुलिन तयार होत आहे. म्हणजे मी सांगू नाही शकत आहे की डॉ म्हणजे जे विज्ञान म्हणतं की सायन्स सांगतं की आज होऊ नाही शकत, हे आपल्या या वेलनेस फॅमिलीमध्ये येऊन शक्य झालंय. आणि असा रिझल्ट आहे ना मॅम, म्हणजे शंभर मध्ये झिरो पॉईंट वर वन पर्सेंट लोकांचा असतो.
येस.
मी सांगू नाही शकत आहे. आमच्या म्हणजे घरामध्ये माझ्या वडिलांना, आईला, बाकीच्यांना म्हणजे इतकं काय म्हणतं की आनंद हा व्यक्त नाही करू शकत आहे आता. मला तर आता कंट्रोल नाही होते सांगताना.
येस, बघा, ह्या गोष्टी म्हणजे ह्या आनंदाश्रू आहे असं म्हणता येईल आपल्याला, कारण अशी परिस्थिती कोणावर येऊ नये असं म्हणतात नेहमी, आणि आली तर त्यातून बाहेर निघायचा मार्ग सुद्धा देवाने शोधून ठेवावा. डॉक्टरांकडून जे प्रयत्न होते त्यांनी केले, पण त्यांच्याकडून ज्या गोष्टी झाल्या नाही त्या या फॅमिलीमध्ये येऊन झाल्या. आपण डॉक्टर नाही आहे किंवा डॉक्टरची डिग्री आपल्याकडे नाही आहे, पण एक सातत्य होतं, फॉलोअप होता आणि त्यांची स्वतःची जिद्द आणि मेहनत होती की मला अशा भयंकर व्याधीमधून, डिसऑर्डरमधून बाहेर पडायचं होतं. ते ठरवलं होतं.
आणि सर, डॉक्टर पण विचारताय आता की तुम्ही काय केलं याच्यासाठी, म्हणजे नेमकी काय करता काय तुम्ही?
तो
Yes sir.
Yes yes बोला.
म्हणजे त्या दिवशी रिपोर्ट काढला, आता आपलं नाशिकला इव्हेंट होता त्या दिवशी रिपोर्ट आला. अक्षरशः म्हणजे मला पप्पांनी सांगितलं नाही की रिपोर्टमध्ये काय. मी जेव्हा गेले घरी म्हणजे हॉस्पिटलमध्येच गेले तेव्हा मला पप्पांनी सांगितलं की असं असं रिपोर्ट आला. पण मी जागेवरतीच उड्या मारायला लागले, म्हणजे आनंद झाला. पण मी पप्पांना म्हटलं जोपर्यंत मला डॉक्टर सांगत नाही, मोठे डॉक्टर, तोपर्यंत माझा तर विश्वास नाही बसणार.
कारण की एवढं अकरा वर्षापासूनच हे जो म्हणजे आता आहेच आणि डॉक्टर सांगतात की नाही होऊ शकत. ज्या दिवशी रिपोर्ट काढायचा होता ना मला, मी डॉक्टरांना विचारलं की मला असा असा रिपोर्ट काढायचा आहे. ते डॉक्टर म्हणजे हसल्यावारीच बोलले, म्हणे तुला कशाला रिपोर्ट काढायचा आहे, म्हणे तुझ्या बॉडीमध्ये ते इन्सुलिन तयारच होत नाही. त्यांना म्हटलं की नाही, मला फक्त आम्हाला आमच्या सहानुभूतीसाठी काढायचं आहे म्हटलं, झालं तर झालं, नाही तर नाही. मी पण मनात मध्ये धरलं होतं की नाहीच होणार आहे, जाऊ द्या पण काढू. पप्पांचा विश्वास होता की नाही आपल्याला काढायचंय. इन्सुलिनचे आपण युनिट पण कमी केलेले तरी शुगर नॉर्मल लेवलमध्ये. आणि रिपोर्ट काढला, असा रिपोर्ट आला की म्हणजे अक्षरशः इतकं इतकं भारी वाटलं ना, म्हणजे हा आनंद आहे ना व्यक्तच नाही करू शकत. म्हणजे जगाच्या पलीकडे दुसरं काही असू शकतं असं, होऊ शकतं असं, म्हणजे विश्वास नाही बसू शकत. अजून पण माझा विश्वास म्हणजे नाही बसत आहे सर.
येस, बघा.
आणि ते मोठे डॉक्टर होतेत ना, अ, तर म्हणजे त्यांच्याकडेच माझी ट्रीटमेंट आधीपासून चालू होती. त्यांना पण मी सांगितलं की मी असं असं करते. ते म्हणे तू कंटिन्यू कर, याच्यापेक्षा अजून भारी रिझल्ट येईल म्हणे.
येस, बघा, मॅडमच्या या आनंदाश्रूमध्ये सगळ्यांनी सामील व्हायचं आहे, सगळ्यांनी क्लॅपिंग करायचं आहे. ओके, सो हे जे काही रिपोर्ट्स आलेत ही पहिली पायरी आहे आपल्या सर्वांसाठी.